दहशतवाद्यांवर भारताने एअर स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तान चांगलाच बिथरला आहे. पाकिस्तानी सैन्याने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मागील काही दिवसांपासून पाकिस्तानकडून आगळीक करत प्रत्यक्ष नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर तणावाची स्थिती आहे. दुसरीकडे भारतातील महत्त्वाच्या राज्यात अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकण किनारपट्टीवर पोलिसांच्या हालचाली वाढल्यात. किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये पोलीस यंत्रणा सावध झाली. मुंबईसह कोकणपट्टी आणि गोवा, बेळगाव जिल्ह्यात पोलीस अलर्ट मोडवर आहेत. सिंधुदुर्गातील सर्व चेकपोस्ट अलर्ट ठेवलेत. ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने मत्स्य विभागाचे पथक किनारपट्टीवरील प्रत्येक हालचालींवर नजर ठेवू नये. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर रायचूर औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प, कैगा अणुऊर्जा प्रकल्प आणि कृष्णराज सागर जलाशयासह अनेक ठिकाणची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली. गोव्यात नौदल तळ असून INS Mandvi आणि INS हंसावरून अरबी समुद्रावर संपूर्ण नियंत्रण राहणार आहे. बांबोळी येथील दोन सिग्नल ट्रेनिंग सेंटरमधून सर्व बिनतारी संदेश यंत्रणांवर करडी नजर ठेवली जात असल्याने गोवा या युद्धात संवेदनशील क्षेत्रात येत असल्यामुळे युद्धाबी परिसीमा वाढल्यास दाबोळी येथील विमानतळ नागरी उड्डाणासाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे, असं सूत्रांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूर पाठोपाठ दुसऱ्या दिवशी लाहोरवर करण्यात आलेल्या ड्रोन हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या युद्धजन्य स्थितीमुळे कोकण किनारपट्टीवर सुरक्षा यंत्रणांनी रेड अलर्ट जारी करण्यात आला असून पोलिसांकडून गस्त वाढवण्यात आली.